नमस्कार नाशिक, माझं नाव प्रसाद आहे. गेल्या दीड महिन्यापासून आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये जो एक बी थ्री सिक्स्टी स्टुडंट हा एक शब्द कानावर पडतोय, त्याच्याबद्दल आज आम्ही तुम्हाला माहिती देऊ इच्छितो. त्याच्या आधी नक्की हे आहे काय ह्यावरून आपण पहिले सुरुवात करूया. गेल्या दीड महिन्यामध्ये कमीत कमी दहा हजार प्लस विद्यार्थी आम्हाला नोंदणी झाली, त्यांची स्टुडंट म्हणून रजिस्ट्रेशन झालेलं आहे. पण तरी पण काही उर्वरित व्यक्ती आहे, काही उर्वरित लोक आहे ज्यांना याच्याबद्दल अजून संकल्पना नाही किंवा त्यांना माहितीच नाही की नक्की हे विचारधारा आहे काय. तर बी थ्री सिक्स्टी बद्दल आज मी तुमचे मॅक्झिमम प्रश्न सॉल्व्ह करायचं इच्छितोय. आज जे आम्हाला आलेले रोज आम्हाला ईमेल्स येतात, मेल्स येतात, कॉल्स येतात, तेच जे महत्वाचे प्रश्न जे तुम्हाला ह्या विचारधाराला अजून जवळ घेऊन जातील त्यासाठी आजचा हा छोटासा प्रयत्न. त्याआधी एक छोटंसं उदाहरण किंवा मग इंट्रोडक्शन आम्ही देऊ इच्छितो तुम्हाला. नक्की बी थ्री सिक्स्टी आहे काय? बी थ्री सिक्स्टी ही एक कंपनी नाही, काही स्टार्टअप नाही, काही बिझनेस नाही. हो, नाशिकचं हा एकमात्र प्लॅटफॉर्म म्हणा, मंच म्हणा, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी नीतिमत्तेनुसार किमती लावले गेले आहेत आणि नीतिमत्तेनुसार विद्यार्थ्यांकडनं पैसे चार्ज केले जाते. हा याचा एकदम सिंगल एका वाक्यात विवरण आहे की आम्ही आहोत कोण. आम्ही राहणार सगळे मुळात नाशिकचेच. आमची पंधरा लोकांची टीम आहे नाशिकमध्ये. पारिजात नगरला आमचं ऑफिस आहे, रजिस्टर्ड ऑफिस आहे. वेबसाईटवरती पण याचं सगळं मेन्शन केलेलं आहे. आम्ही मुळात आहोत सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये. महाराष्ट्रातले शंभर प्लस हॉस्पिटल्स आम्ही आज रन करतो ॲज अ सॉफ्टवेअर प्रोव्हायडर म्हणून. हे आमचं एक छोटंसं इंट्रोडक्शन आहे. बी थ्री सिक्स्टी ही एक पॅरलल विचारधारा आहे, ना तर ही काही कंपनी आहे, ना काही कसल्या प्रकारचा व्यावसायिक विषय आहे. हा, नक्कीच ही विचारधारा आहे. विचारधारा अशी पेपरवरती येत नाही, म्हणून त्याला मोबाईल ऍप्लिकेशनच्या रूपाने लोकांपर्यंत पोहोचवण्यात गेलं आहे. आता आपण एक एक करून प्रश्न घेऊया, अं, जे आम्हाला मुलांनी विचारले, पालकांनी विचारलेले की नक्की याच्याबद्दल त्यांना अजून माहिती मिळेल. तर सर्वात पहिला प्रश्न जो सर्वात सगळेजण विचारताय सोशल मीडियावरती पण, की बी थ्री सिक्स्टी नक्की आहे काय? बी थ्री सिक्स्टी ही जसं म्हटलं की विचारधारा आहे, त्याचा फुल फॉर्म आहे बिईंग थ्री सिक्स्टी आणि नंतर पुढे त्याचं नाव आहे पुढे स्टुडंट. बिईंग थ्री सिक्स्टीचा अर्थ काय की आम्ही थ्री सिक्स्टी डिग्री विचार करायचा प्रयत्न करत आहोत एका विद्यार्थ्यासाठी. मग ते त्याचं हॉस्टेल राहू दे, त्याचं डॉक्टर राहू दे, त्याला आवडते जे जिथे त्याला जेवायचं आहे ते राहू दे, ब्लड टेस्ट राहू दे, असे twenty six plus local veteran services म्हणजे जे जुने व्यावसायिक आहे आपल्या स्थानिक नाशिकचे, जे वीस वीस वर्षापासून आज व्यवसाय करताय आणि लोकांना सेवा देत आहे, त्यांची मदत घेऊन, त्यांना कन्व्हिन्स करून, त्यांना आमची माइंडसेट समजून, त्यांना इन्कॉर्पोरेट करून आणि विद्यार्थ्यांसाठी तुम्ही अशा प्रकारे ती सेवा द्या, हे आम्ही हे आमचं काम आहे. हे आमचं आहे बी थ्री सिक्स्टीचं माइंडसेटचं एक डेफिनेशन किंवा विवरण. याच्या पलीकडे हा एक व्यवसाय नसून, परत सांगतो, हा व्यवसाय नसून हा एक मंच आहे. चला तर आपण पुढचा प्रश्न घेऊया. बी थ्री सिक्स्टी ही प्रेरणा आली कुठून? चांगला गंमतशीर प्रश्न आहे. प्रेरणा ही कुठून येत नाही, ही होते तुमच्या एक्सपिरियन्स किंवा मग तुमचा जे अनुभव असतो त्याच्यातून एखादी गोष्टी सोल्युशन जेव्हा आपण बघतो सोल्युशन अप्रोचच्या दृष्टिकोनाने, तेव्हा हे घडतं किंवा अस्तित्वात येतं. आता वैयक्तिकच एक्झाम्पल देतो मी तुम्हाला की मी होतो पुण्याला दोन हजार अकरा पासून तर चौदा पर्यंत इंजिनिअरिंगसाठी हॉस्टेल लाईफ मध्ये होतो. हॉस्टेल लाईफ मध्ये डबा, मेसचे विषय, डबा येणं, स्वतःचे कपडे धुणं, ह्या सगळ्या गोष्टी अंगी येतात, म्हणजे प्रत्येक मुलं करतोच हॉस्टेलच्या लाईफ मधला. तर याच्या भोवती भोवती बाकीच्या काही गोष्टी, आता उदाहरणार्थ एखादा मुलगा आहे, आजारी पडला, समजा त्याला ताप खूप जास्त थंडी ताप झाला, तर मोठ्या डॉक्टरकडे जाण्यापासून तो आज घाबरतो. मिडल क्लास मोस्टली असतो आपण सगळे डोमेस्टिक मार्केटमध्ये सगळे, तर मग मोठ्या डॉक्टरकडे जायला घाबरतो का? आज एक डोक्यात एक मिथ म्हणतो आम्ही त्याला, किंवा अशी मानसिकता आहे की तो डॉक्टर हात लावायचे पाचशे रुपये घेतो, मग तो पाच मिनिटं राहू दे का दहा मिनिटं राहू दे, त्याच्या पलीकडे नाही होत. मग याच्याने काय होतं, मुलाच्या डोक्यात भीती असते विद्यार्थ्याच्या की या डॉक्टरकडे गेलं तर पाचशे रुपये, तुला गणित लावतो, झाले हजार रुपये, गोळ्यांचे वेगळे, लॅब टेस्ट वेगळे, ब्लड टेस्ट वेगळे. मग याच्याने काय झालं, पहिलं एक तर तो जाणारच नाही, दुसरं जे नव्याण्णव टक्के लोक करतात मेडिकलमध्ये जातील डायरेक्ट, दोन चार गोळ्या घेतील, मेडिकलवाला त्याला सांगतो डॉक्टर सारखं की तू अशा अशा गोळ्या घे आणि झोप काढ आणि खाऊन घे. हे पण काही लोक प्रिफर करतात, हे सगळ्यांना दुमत नाहीच, हे सगळं खरंच आहे. हा, पण आता जर ह्याच मुलाला शंभर रुपये दीडशे रुपयात जर तोच मोठा डॉक्टर भेटला तर काय वाटतं, हा वंचित राहील का त्याच्याकडे जाण्यापासून? ऐंशी टक्के नव्वद टक्के नाही राहणार, तो शंभर टक्के जाईल त्याला. का? जो आज त्याची मानसिकता होती, भीती वाटत होती की बाबा त्याचे पाचशे रुपये आठशे रुपये फीज आहे, मी कुठून आणू, कॉन्ट्री पण पॉसिबल नसते, घरून पैसे मागायला भीती वाटते, जर शेतकऱ्याचा मुलगा असेल तर अजून वाईट परिस्थिती असते आपली. तर ह्या सगळ्या गोष्टींना सोल्युशन आम्ही काय करू शकतो, हे आम्ही बी थ्री सिक्स्टी माध्यममध्ये करत आहोत. जे डॉक्टर्स आज नाशिकचे मोठे मोठे तीन पीएचडी झालेले, वीस वीस वर्ष अनुभव असलेले डॉक्टरांना हे माइंडसेट आम्ही एक्सप्लेन केलं, कन्व्हिन्स केलं, त्यांनी आम्हाला पॉझिटिव्ह ग्रीन सिग्नल दिला याच्याबद्दल आणि साथ दिली की येस करेक्ट आहे, we will be following, we will be using our skill set for the educational academic community of our Nashik city without seeing for any profit. हा म्हणजे काय की आम्हाला विद्यार्थ्यांकडनं कसलाच प्रॉफिट नकोय, नीतिमत्ता हाच आमचा पहिला ध्यास आहे आणि आरोग्य सेवा हा पण एक मोठा विषय असतो आपल्या आयुष्यामध्ये, भारतामध्ये, आणि मानसिकता तर खूपच मोठा विषय, माणुसकी. तर हे सगळ्या गोष्टी आम्ही ऍपमध्ये आणल्या आहेत. ही त्याची प्रेरणा. एक विद्यार्थी समजा खेडेगावातून येतोय, कळवण, सटाणा, नाशिक, मालेगाव कुठून तरी येतोय, नाशिकमध्ये येतोय. अं, मुलं लहान असतात, सो त्यांना माहित नाही आजारी पडल्यावर कुठल्या डॉक्टरकडे जायचं. मोस्टली हॉस्टेलला असलं तर अजून बिकट परिस्थिती असते. आजारी पडलं तर मग कुठे जायचं, लॅब टेस्ट कुठून करायची, मग मग एवढे आज महागाई वाढली सगळी. हे सगळं प्रश्नांचा भंडार दिवसांदिवस येत राहतो, जे प्रत्येक स्टुडंटला लाईफमध्ये पार्ट ऑफ the life आहे. तर हे वन स्टॉप सोल्युशन कसं भेटेल, ते आहे तुमचं उत्तर बी थ्री सिक्स्टी स्टुडंट. तर हेतू हे आहे, विद्यार्थ्याला तो सर्वात त्याचा प्रिय मित्र म्हणून तो ओळखेल त्या ऍप्लिकेशनला, जे फ्री ऑफ कॉस्ट आहे, कसल्या प्रकारची त्याच्यामध्ये शुल्क शुल्क घेतलेलं नाही आपण, काही रजिस्ट्रेशन फी नाही, फक्त तुमचं कॉलेज आयडी मॅन्डेटरी आहे, कारण की हे विद्यार्थ्यांसाठी तेवढं एकमात्र आयडेंटिटी कार्ड असतं जे विद्यार्थ्याला आयडेंटिफाय करतं. आधार कार्ड आणि आम्ही घेत नाही, घेऊ शकत नाही, कारण त्याच्याने विद्यार्थी काही कळत नाही. हा याच्या मागचा उद्देश आहे. चला तर आपण पुढचा प्रश्न घेऊया, जे का विद्यार्थ्यांनी आम्हाला पाठवला आहे. हा बिझनेस आहे का? अं, खरंय, दहा पैकी नऊ लोकांनी आम्हाला तेच प्रश्न विचारलेले आहे की हा बिझनेस तर नाहीये, पण हो कुठे ना कुठे कोणाला ही विचारधारा करावं लागणार आहे. आपण म्हणतो नेहमी घ्यायलाच नाही पाहिजे, कधी कधी द्यायला पण पाहिजे सोसायटीला. सोसायटीने आपल्याला इतकं काही दिलेलं आहे, शिक्षण दिलेलं आहे, चांगले हे दिलेलं आहे, नॉलेज दिलेलं आहे, त्याला आपलं एज्युकेशन कसं यूज करता येईल सोसायटीसाठी, हा त्याच्या मागचा एक छोटासा प्रयत्न आहे आमच्या टीमचा बेसिकली. आता पुढे पुढचा प्रश्न येतो की आमचा काय फायदा? हा पण आम्हाला दहा पैकी नऊ लोकांनी शंभर टक्के विचारलेला आहे की आमचा काय फायदा. जसं मी पहिले म्हटलं की आमची एक स्वतःची सॉफ्टवेअर कंपनी आहे जी हॉस्पिटल हेल्थकेअर मध्ये काम करते. आमचे काही गव्हर्नमेंट प्रोजेक्ट्स पण चालतात, पुण्याचे, नाशिकचे, मुंबईचे वगैरे. तर ते आमचा हा आहे प्रायमरी बिझनेस, ज्याचे नाव आहे ई स्मार्ट सोल्युशन्स. ते तुम्ही गुगलवरती चेक करू शकता हा, आणि माझी लिंक्डइन वरती पण प्रोफाईल चेक करू शकता तुम्ही. पण हा बी थ्री सिक्स्टी हा ई स्मार्टचा एक सोशल हात आहे, सो जो सोशल ऍस्पेक्ट कडे लक्ष देतोय, ज्याचा हेतू एवढंच आहे की विद्यार्थ्यांना एज्युकेट करा, विद्यार्थ्यांना कुठल्या ना कुठल्या प्रकारे हेल्प करा, मग ते इंटर्नशिप असो, मोटिवेशन लेक्चर असो का काही असो, काउन्सिलिंग असो. तसंच बी थ्री सिक्स्टी या माध्यमांनी उद्देश एवढाच आहे की विद्यार्थ्यांना त्यांचे सगळे प्रश्न सुटतील त्या एका मंचावरती, वन स्टॉप सोल्युशन आपण ज्याला म्हणतो, हा आमचा मेन हेतू आहे.
बिझनेस म्हटलं तर नक्कीच हा आमच्यासाठी बिझनेस नाहीये. का? एकदम सोप्या गंमतशीर भाषेमध्ये बोललं, ती आमची घरची खेती. आज जर कोणी आज असं mobile application, I T system बनवायचा प्रयत्न केला किंवा मग विचार केला तर त्याला कमीत कमी दहा ते पंधरा लाखाचा सहज खर्च होऊ शकतो. त्यात प्लस I T team पुरवणं, त्यांना मेंटेन ठेवणं, सस्टेन करणं, ते सॅलरी देणं, हे सगळं नक्कीच मान्य आहे. हे सगळ्यांनी आमच्याशी चर्चा केलीच आहे. पण त्याचं उत्तर असं आहे की हा ऑलरेडी आमची I T company असल्यामुळे हे आमचं इन हाऊस प्रोजेक्ट आहे जो आम्ही समाजासाठी वापरायचा प्रयत्न चालू आहे. हा याच्या मागचं उत्तर आहे की हा बिझनेस आहे का? सो त्याचं उत्तर आहे नाही, बिझनेस नाही. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आम्ही रजिस्ट्रेशन फी घेत नाही आहोत, कुठल्याही प्रकारची गुगल ऍड नाही करत आहोत. आज जे आय टीचे लोक असतील किंवा म्हणजे आज जंगली रमी किंवा O L X असे ऍप्स बघता तर त्याच्यामुळे तुम्हाला ती जाहिरात येतात, व्हिडिओज येतात, ते तुम्हाला कटकावं लागतात. तुम्ही नोटीस कराल आज आमच्याकडे पंधरा हजार पेक्षा जास्त विद्यार्थी रजिस्टर्ड आहे या स्टुडंट ऍपमध्ये, ऍपल आणि अँड्रॉइड दोघांमध्ये अवेलेबल आहे. तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची जाहिरात पण नाहीये, कारण की आमचा तो व्हिजनच नाही. आज आम्ही समाजाला काहीतरी देणं भाग म्हणतोय आणि ते प्रयत्न स्टार्ट आम्ही स्वतः करतोय. याचं कॉपी जरी झाली तरी लोक चांगलीच गोष्ट कॉपी करतील, हा त्याचा एक उद्देश राहणार आहे. सोशल ऍस्पेक्ट हेच आहे की विद्यार्थ्यांना घडवावं लागेल आपल्याला व्यवस्थित. आज पण कोरोनाच्या नावाखाली विद्यार्थी म्हणतात कोरोनाची बॅच, कोरोनाची बॅच, पण आता कोरोना जाऊन झाले चार वर्ष, कुठेतरी थांबवावं लागेल त्या त्या कारणाला. हेच नवीन नवीन जे प्रश्न आज पोरांसमोर येत आहेत ते आम्ही आमच्या लेवलला सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतोय. पोरांना हे कुठेतरी आपण चुकतो आहे. हेच प्रयत्न चालू आहे आमचा की विद्यार्थ्यांना कसं आपल्याला अजून पुढे आणता येईल, नाशिकच्या किंवा मग कुठल्याही स्थायिक लोकांना कसं करता येईल, हा याचा मागचा एक छोटासा प्रयत्न. चला तर पुढचा प्रश्न घेऊया. B three sixty mindset नक्की आहे काय? पहिली गोष्ट बी थ्री सिक्स्टीचं तर मी विवरण सांगितलंच, being three sixty degree visionary, की आम्ही चारी बाजून विद्यार्थ्यांचा विचार करायचा प्रयत्न करत आहोत. तर बी थ्री सिक्स्टी माइंडसेट हा याच्यामधला क्रक्स आहे, हा हृदय आहे, ज्याच्यामध्ये लोक इमोशनली कनेक्टेड आहे. आणि एक कीवर्ड म्हणा तुम्ही याला, आज आज धोनीसाठी गोट हा कीवर्ड वापरला जातो, basically greatest of all time हा लगेच हे होतो की फ्लरिश होतो किंवा माइंडसेट गोट म्हणजे तसं एक फिगर असते. बी थ्री सिक्स्टी नाशिकमध्ये एक जन्मलेला एक शब्द आहे जो भारतभर जावो ही आमची इच्छा आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी कॉपी करावं ही तर आमची जास्तीत जास्त इच्छा आहे. का जसं म्हटलं हे सामाजिक कार्य ज्यांनी जास्त जेवढं केलं, जेवढी जास्त जेवढं कॉपी केली तेवढं आम्हाला अजून बरं आहे. तर माइंडसेटचा अर्थ काय की एकदम एका एका वाक्यात म्हटलं तर विद्यार्थी हा कमवत नाही, त्याच्याकडनं प्रॉफिट घेऊ नका.
याच्यामध्ये जे काही लोकांशी आम्ही भेटलो, गेल्या एक वर्षापासून एक आम्ही काम करतोय ग्राउंड लेवलला, खूपशा मीटिंग घेतो, दिवसाचे चार पाच व्यावसायिकांशी भेटतो, एक एक तास त्यांना कन्व्हिन्स करावं लागतं किंवा मग त्यांना समजावं लागतं आणि बाकी गोष्ट पुढचा दृष्टिकोन सांगितलं तर प्रॉफिट लॉस किंवा मग त्याचं पुढचं व्हिजन काय आहे हे सांगत सांगत एक माइंडसेट आम्ही त्यांच्याबरोबर शेअर करतो, जे एकदा अडॅप्ट झालं मग ती व्यक्ती आमची एक फॅमिली मेंबर होऊन जाते. मग जी व्यक्ती बी थ्री सिक्स्टी माइंडसेटला, example X Y Z doctor, जे डॉक्टरांना आज आमचे विचार पटले की सर बाकीच समाज जाऊ द्या पण विद्यार्थी हा लहान आहे, कमवत नाहीये कुठलं, त्याला आधार आई वडिलांचाच आहे मान्य, पण त्याला तुम्ही विद्यार्थ्यासारखं समजा, नॉन अर्निंग पर्सन सारखं समजा. सो तिथे ज्या डॉक्टरनी आमचं विजन एक्सपेक्ट ऍक्सेप्ट केलं किंवा मग समजलं आणि सपोर्ट केला, ते झाले B three sixty mindset followers. हा याचा एकदम सोपा उदाहरण आहे. मग ते केकवाले असो, जे बर्थडे केक आज प्रत्येक व्यक्ती घेतोच, मुलं कॉन्ट्रॅक्ट करून घेतात, मग ज्या प्रॉफिटमुळे समजा एक पन्नास शंभर रुपये जे प्रॉफिट निघत असेल त्यांना सगळे इन्क्लुसिव्ह, ते आज कमीत कमी जो करेल तो झाला बी थ्री सिक्स्टी माइंडसेटचा फॉलोअर. आणि हा मी आवर्जून सांगतो की आज सोशल मीडियामध्ये हा टॅग खूप फ्लरिश होतोय, खूप लोक फॉलो करतायत त्याला, का काहीतरी नावीन्य आहे. आणि जसं मी म्हटलं की आमची स्वतःची I T industry, आम्ही सोशल मीडियामध्ये पण आहोत, आम्ही लोकांसाठी करायचो पण आता विद्यार्थ्यांसाठी करतोय, म्हणून हा शब्द तुमच्या कानावर पडतोय बी थ्री सिक्स्टी माइंडसेट. पुढचा प्रश्न, बी थ्री सिक्स्टी ही संकल्पना फेक आहे का? हा प्रश्न मला बऱ्याच लोकांनी विचारलेला आहे. ऍक्च्युली डायरेक्टली विचारला आहे, पण मेसेज येत आहे, कॉल्स येत आहे, किंवा ज्यांचे आम्ही I card reject करतो कारण की ते फेक I card वापरताय आणि त्यांना आम्ही ओटीपी शेअर करतो, त्यांचे अकाउंट ब्लॉक करतो, हे असे लोक टाकत आहे. पण हो, याचं उत्तर देणं माझं काम आहे, कारण की तो पब्लिकली अवेलेबल क्वेश्चन आहे. याचं उत्तर असं आहे की आज विद्यार्थ्यांसाठी आम्ही जे करतोय ते आम्ही क्लिपच्या स्टार्टिंगला सांगितलंच आहे ऑलरेडी की काय आमचा हेतू आहे. दुसरी गोष्ट, एक रुपये रजिस्ट्रेशन घेत नाहीये, त्याच्यामध्ये कसली प्रकारची जाहिरात नाहीये. ऍप्लिकेशन डाउनलोड करतो आपण नॉर्मल ऍप सारखं आणि त्याच्यामध्ये लॉग इन केल्यावरती जो तुमचा I card आहे त्याची गरज पडते फक्त व्हेरिफिकेशनसाठी. मध्ये गेल्यावरती तुम्हाला फक्त डिस्काउंट आणि फक्त माहितीच मिळते, ज्याच्यामध्ये तुमचे आज दोन पैसे वाचू शकता हक्काने आवर्जून. आणि सर्व्हिस प्रोव्हायडर जे लिस्टेड आहे हे सगळे काय वेगळे बाहेरून आलेले लोक नाहीयेत, हे नाशिकचेच आहे जे वर्षानुवर्षापासून दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्षापासून सर्व्हिस ऑलरेडी देत आहे. मग याच्यामध्ये फेक हा शब्द आला कुठून?
आता एकदम सोप्या रीतीने सांगायचं म्हटलं, आता याच्यामध्ये एक ती वीस ते बावीस डॉक्टर्स आहे, काही हॉटेलिस्ट आहे. आता असं वाटतं का तुम्हाला की त्या डॉक्टरला माहित नाहीये का आम्ही त्यांचं नाव इथे ऍड केलंय आणि त्यांची फीस अशी अशी डिस्काउंटेड रेटमध्ये दिलेली आहे? आम्ही एवढे मूर्ख आहोत का की आम्ही त्याची परवानगी नसेल घेतली किंवा मग त्यांनी काही फेक केला असणार? हे डॉक्टर व्यक्ती बेसिकली आणि सगळे एमडी डॉक्टरच्या वरती, सगळे एमडी स्पेशलिस्टच्या वरती सगळे फिजिशियन्स आहेत, जे एक I S लेवलची मानसिकता ठेवतात, तेवढे त्यांचं शिक्षण झालेलं असतं. आणि आम्ही अनइथिकल काही करतच नाही आहोत बेसिकली. ही एक टीम आहे आमची, ही एक फॅमिली आहे आमची, त्याच्यामध्ये सगळे एका विचार मतामध्ये आलेले आहेत. तर फेक हा विषय ज्याला वाटत असेल त्याने एकदा नक्कीच एखादी सर्व्हिस घेऊन बघावी आणि यूज करून बघावी. जर त्याला ती सर्व्हिस घेताना काही अडचण आली तर आमचे कस्टमर केअर आहे, आमचा व्हॉट्सअप आहे, आमचे मोबाईल फोन तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे, वेबसाईट्स आहे. आणि याच्या पलीकडे इंस्टाग्रामवरती जे आज खूप फॉलो केलं जातंय सोशल मीडिया समजा, त्याच्यावरती आलेले अनुभव लोक टाकतातच आहे. लोक आम्हाला क्लिप्स पाठवतात thank you म्हणून. आता एकदम सोपं उदाहरण देतो. एक मुलगी होती, अं, एक भोसला कॉलेजची होती, आमच्या जवळच कॉलेज ते. तर तिचं काहीतरी छोटासा गायनॅकचा इश्यू होता, तर त्यांना विडाल, सीबीसी आणि बी एस एल असे काही तीन चार टेस्ट सांगितले होते बेसिकली, आणि व्हायरल पण सांगितलं होतं. तर मग तिला डॉक्टरांनी लिहून दिलं होतं प्रिस्क्रिप्शन मध्ये की हे सगळे टेस्ट करायचे तुम्हाला. तर तिला टोटल बजेट होतं साधारणतः चौदाशे का पंधराशे रुपये. तिला तिच्या मैत्रिणीने फॉर्च्युनेटली सांगितलं की असं असं ऍप्लिकेशन ट्राय करून बघ. तिने खरंच ट्राय केला आणि ती हक्काने सांगतो किंवा मग रिअल जेन्युअनली सांगतो, पहिली व्यक्ती होती जिने एक महिन्यापूर्वी ती सर्व्हिस घेऊन पाहिली होती. आमचा मग ती तिच्या घरी गेला, हॉस्टेलला गेला, हॉस्टेलची स्टुडंट होती बाय ती, आणि ब्लड घेतलं, सॅम्पल घेतलं आणि तिला दुपारपर्यंत रिपोर्ट दिला. एक चार पाच तासांत जेवढा वेळ लागतो. तिचे सिक्स्टी पर्सेंट पैसे कमी लागले तिला. तर तिचे आज एवढे पैसे वाचले, आज जेवढे तिचे सातशे आठशे रुपये वाचले तेवढा एक महिन्याचा व्यक्तीचा किराणा असतो दोन ते तीन लोकांचा. आज आपण म्हणतो कॉमन मॅन मध्ये किंवा मिडल क्लास फॅमिलीमध्ये सातशे रुपये आज वाचणं आज खूप मोठी गोष्ट आहे. तर हा त्याच्या मागचा फेकचा उत्तर आहे. तुम्ही सर्व्हिस घेतल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. निगेटिव्हिटी मागे खेचणारे लोक खूप असतील, असू देत, पण दिवसाचे आमचे पाचशे स्टुडंट तरी रजिस्टर होत आहे हे आम्ही आवर्जून तुम्हाला सांगतो. आणि ह्या व्हिडिओ नंतर जे काही लोकांचे गैरसमज असतील तर नक्की तुम्ही काढायचा प्रयत्न करा किंवा त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे हा बनवूनच त्यासाठी चाललाय, त्यासाठी त्याचा उद्देश आहे बनवण्याचा. आता आपण पुढे जाऊया.
पुढचा हा प्रश्न नसून ते thank you म्हटलंय आम्हाला आमच्या टीमला एका स्टुडंटनी OLX ला रिप्लेस केल्याबद्दल thank you. आता आम्ही खरं सांगायचं तर OLX ला रिप्लेस नाही केलेलं आहे. याला आपण जेनरिक प्लॅटफॉर्म म्हणतो बाय सेल रेंटचा. जसं म्हटलं की आमची स्वतःची I T industry आहे, I T company आहे. सो आणि उद्देश हाच आहे की विद्यार्थ्याला त्याचे प्रश्न लवकर सुटावे, काही त्याला गोष्ट द्यायची असती, विकायची असते. समजा एखादा विद्यार्थी चौथ्या इयर इंजिनिअरिंगचा आहे, फोर्थ इयरचा, त्याला कुठेतरी बाहेर जायचंय जॉबसाठी, त्याचे पुस्तक इथे हॉस्टेलला असतं. तर असे भरपूरशा गोष्टी असतात. सगळे विद्यार्थी हे डोनेशन करतील किंवा थांबतील गिराईक शोधस्तोपर्यंत असं करत नाही. पण जर त्याला पोस्ट जरी करायचं म्हटलं तर आज जे माध्यम आज अवेलेबल आहे ती एकच जाहिरात तुम्हाला अलाउ करतात समजा, ते पण नंतर पेड असतं. आणि आमचा उद्देश सोपं आहे, विद्यार्थ्यांना आज दैनंदिन जे काही गोष्टी लागतात किंवा त्यांना एक्सचेंज करायचंय, बार्टर करायचंय किंवा मग माध्यमावर त्यांना भेटेल एका माध्यमवरती. म्हणजे आता हे नाशिक सिटीसाठी झालं. आता एकदम सोपं मानसिकता आहे की आज जर मी नाशिकचा असल्यामुळे मला जर एखादा लॅपटॉप विकायचा असलं तर मी नाशिकच्या माणसाला विकणार आहे बेसिकली, आणि तो पण माझ्या सेम कम्युनिटीचा असला तरच तो घेणार आहे. आज याचे चान्सेस जास्त आहे जनरल माणसापेक्षा. म्हणून आम्ही बाय सेल रेंट हा एक त्याच्यामध्ये एक मॉडेल ऍड केला होता मुलांच्या रिक्वेस्टनुसार की सर आम्हाला याची पण खूप जास्त गरज आहे, म्हणून तो आज नाही जरी म्हटलं तरी दिवसाच्या कमीत कमी दहा पोस्ट आज अपलोड होत आहे. लोक त्यांचे तीन फोटो काढतात, डिटेल्स टाकतात, त्यांचं कॉन्टॅक्टचं डिटेल्स टाकतात आणि एकामेकाशी कम्युनिकेशन चालू आहे, संवाद चालू आहे त्यांचा, जेणेकरून ती कम्युनिटी फ्री राहते आणि चलन वाढतं आणि त्यांचे काम पटपट होत आहे विदाउट एनी टेन्शन. आणि सगळे ऑथेंटिकेटेड प्रोफाईल्स असल्यामुळे, नाशिकच्या नाशिकमध्ये असल्यामुळे त्यांचा अजून विश्वास वाढतो. हे कारण आहे बाय सेल रेंट चालू करायचं. सो मी तुम्हाला welcome म्हणतो ज्यांनी आम्हाला हा प्रश्न विचारला होता. सॉरी आम्ही नाव डिस्क्लोज करू शकत नाही, पण thank you. असे काही अजून तुम्हाला लागत असतील, आम्हाला आहे अजून चार पाच मेजर काही रिक्वायरमेंट आले आम्हाला, ते पण तुम्हाला हळूहळू याच्यामध्ये ऍड करत जाऊ. चला तर मग पुढचा प्रश्न घेऊया. तुम्ही आमच्याकडे कधी येत आहात? हा प्रश्न आम्हाला दररोज कमीत कमी दहा ते पंधरा मुलं व्हॉट्सअप करताय, मेल टाकताय की म्हणजे आज आम्ही सोशल मीडियावरती जे काही रील्स वगैरे किंवा काही प्रमोशन करत आहोत या गोष्टीचं अवेअरनेससाठी, तर ते आज महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यात बघितली जाते. आज नाही जरी म्हटलं तर नाशिकच्या बाहेरचे कमीत कमी पाच हजार विद्यार्थी रजिस्ट्रेशन आहे आमच्याकडे. मग ते नागपूर, सांगोला, पंढरपूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, महाराष्ट्रातल्या कोपऱ्या कोपऱ्यात ते व्हिडिओ रील गेल्यामुळे त्यांना डाउनलोड केल्यानंतर कळलं की हे फक्त नाशिकसाठी आता ऍप्लिकेबल आहे. पण हो, त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही मी एक प्रॉमिस करतो, ॲश्युरन्स देतो की हो, लवकरच आम्ही तुमच्याकडे येत आहोत.
एकदम प्रामाणिकपणे सांगायचं तर हा एक वेगळी विचारधारा आहे. आम्ही पण लोकलच आहोत, एकदम मोठी मल्टीनॅशनल कंपनी नाही आहोत बेसिकली, पण एक प्रयत्न चालू आहे छोट्यापासून सुरुवात करायचा. ह्यासाठी जास्तीत जास्त आम्हाला जसा सपोर्ट भेटतोय आज लोकांचा, मानसिकतेचा किंवा मग समजण्याचा, आज आम्ही त्याच्याकडे आज जास्त लक्ष येतोय. आणि एकदा नाशिकपासून सुरुवात केली का आम्ही सगळे नाशिकचेच आहोत राहणार आहे, म्हणून नाशिकला आम्ही पहिले ते एस्टॅब्लिश करतोय ॲज अ प्रयोग म्हणून, तुम्ही समजा शंभर टक्के समजा प्रयोग म्हणून. आणि जर त्याचे आम्हाला रिझल्ट पण पॉझिटिव्ह मिळतातच आहे, नो डाऊट. गेल्या फक्त वीस पंचवीस दिवसामध्ये दहा हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले. अँड्रॉइड आणि ऍप्लिकेशन दोघांचे डाउनलोड तुम्हाला प्ले स्टोर ॲप स्टोअर दिसून जातील, काउंट तिकडे येतोच. सो त्या हिशोबाने नक्कीच आमची पुढची प्लॅनिंग आहे की पूर्ण महाराष्ट्रभरात हे राबवायला पाहिजे आपण, आणि लवकरच आम्ही येत आहोत त्यासाठी करायला. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण. अं, आमच्याकडचं हॉटेल कधी ऍड होईल? एक विद्यार्थिनी आहे आपल्या नाशिकची, ते विचारताय आम्हाला हे. अं, हो लवकरच. जसं आम्ही म्हटलं की मोजून आम्हाला फक्त ऑफिशियली वर्किंग डे जरी म्हटलं तर फक्त वीस ते पंचवीस दिवस झाले ऑफिशियली येऊन. प्रयत्न चालू आहे आमचा की नाशिकच्या प्रत्येक कोपऱ्यात आपलं एक काहीतरी वेंडर असावा किंवा मग आपले विचारधारा फॉलो करायला किंवा स्वीकारायला एक व्यक्ती असावा जो ब्रँडेड पण असावा, जो क्वालिटीला निर्मात क्वालिटीला प्राधान्य देतो आणि या माइंडसेटला पण तो स्वीकारेल. अं, प्रयत्न चालू आहे. तरी तुमच्या आजूबाजूला कुठलं चांगलं हॉटेल असेल किंवा कुठला एखादा व्यक्ती असेल चांगला ज्याला विचारधारा पटेल, नक्कीच आम्हाला त्यांच्याशी जोडून द्या. आम्ही पर्सनली येऊ, सगळी टीम त्यांच्याबरोबर मीटिंग करू, त्यांना आपण अडॅप्ट करून घेऊ याच्यामध्ये आणि त्यांना पुढचं व्हिजन मध्ये इन्व्हॉल्व्ह करू. हा आम्ही तुम्हाला आत्तासाठी होतो, पण नक्कीच आमचं आहे लक्ष. आम्ही रोज बारा ते पंधरा तास सेम याच्यावरती काम करतोय, मॅसिव्हली काम चालू आहे सगळ्या गोष्टीमध्ये, पण कुठे ना कुठे थोडं कमी राहिलं तर प्लीज थोडं सांभाळून घ्या. प्रयत्न हाच आहे की कुठल्या मुलाला कुठलं वंचित नाही राहायला पाहिजे, हा आमचा हेतू आम्ही विसरत नाही आहोत. चला पुढचा प्रश्न आहे, बी थ्री सिक्स्टीचं नक्की विजन काय आहे? अं, बरोबर प्रश्न आहे हा. जसं मी म्हटलं की हा एक काही स्टार्टअप नसून, एखादी कंपनी नसून, प्रॉफिटेबल ऑर्गनायझेशन नसून, हा फक्त एक विचारधारा आहे, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो व्हाईट माइंडसेट. आता माइंडसेट हा असा विषय की हा स्काय is the limit आहे. हा आकाशाच्या पलीकडे जाऊ शकतो, फार अमेरिकामध्ये पण याचं एस्टॅब्लिशमेंट होऊ शकतं, कुठे होऊ शकतं पूर्ण पूर्ण पृथ्वीवरती. आता आमचं विजनचं उत्तर असं आहे की आमचं विजन काय, आज बी थ्री सिक्स्टी हे फक्त एक कारण झालंय लोकांना अशा रीतीने पोरांकडे बघण्याचं. तर आमचं हेतू हेच आहे की हे माइंडसेट मोबाईल ऍपच्या पलीकडे किंवा आमच्या प्लॅटफॉर्मच्या पलीकडे जर लोकांनी अडॅप्ट केलं, स्वीकार केलं, तर आमची गरज पडणारच नाही. जे समाजाचा उद्देश होता की एका मुलाला जे वंचित राहतो एखादा मुलगा सर्व्हिस घेण्यापासून, जेवण, doctor, blood test, cakes, salon जे पण असेल ते, त्या जर त्याला नीतिमत्तेच्या रेटमध्ये पडल्या म्हणजे काय, कमीत कमी बेसिक प्रॉफिटच्या रेटवर जे पडल्या तर हे समाजाचं एक मोठं उदाहरण राहील सुधारायचं किंवा मग विद्यार्थ्यांना सपोर्ट करायचं. आज यंग इंडिया बोलतो आपण, फ्युचर ऑफ इंडिया म्हणतो स्टुडंटला आपण, त्यांना तुम्ही अशा प्रकारे पण सपोर्ट करा, करू शकता. मग ते भले दहा रुपये राहू दे आज एक्झाम्पल, ते जरी त्या मुलाचे दहा रुपये वाचले, असे हजारो पोरांचे दहा रुपये वाचतील तर ते सगळा पैसा ते त्यांच्या अकॅडमिक्स मध्ये युज करतील, त्यांच्या शिक्षणासाठी यूज करतील यूज करतील. हा याच्या मागचा आमचा विजन आहे की हे पूर्ण समाजाने अडॅप्ट करावं आणि स्वीकारावं.